जय जिजाऊ, जय रमाई, जय सावित्रीमाई. चारिका फाउंडेशन वसा प्रबोधनाचा ध्यास परिवर्तनाचा या सामाजिक संस्थेच्या वतीने गेल्या मागील चार वर्षापासून नाशिक शहरामध्ये संयुक्त जयंती महोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करत आहोत. आज दिनांक बारा जानेवारी राष्ट्रमाता जिजाऊ यांची जयंती. या जयंतीनिमित्ताने मी सर्व नागरिकांना हार्दिक शुभेच्छा, मंगलकामना देतो. राजमाता जिजाऊ या छत्रपती शिवाजी महाराजांच्या मातोश्री होत. त्यांचा जन्म बारा जानेवारी पंधराशे अठ्ठ्याण्णव साली सिंदखेड राजा, जिल्हा बुलढाणा या ठिकाणी झाला. त्यांच्या वडिलाचे नाव लखोजीराव जाधव व आईचे नाव म्हाळसाबाई होते. त्यांनी शिवाजी महाराजांना बालपणापासून संस्कार व वीरकथा सांगून त्यांना प्रशिक्षित केले व स्वराज्य निर्माण करण्याचे स्वप्न दिले. अन्यायाविरुद्ध लढण्याची ताकद, धर्मनिष्ठा, स्वाभिमान व प्रजाहित दक्षता या संस्कार मूल्यांचे शिवाजी महाराजांवरती बालवयातच संस्कार केले. त्यामुळे त्या केवळ आई नव्हत्या, तर स्वराज्याच्या पहिल्या शिल्पकार ठरल्या आहेत. त्यांच्यामुळे शिवाजी महाराजांमध्ये न्यायप्रिय राजा, कुशल प्रशासक व प्रजाहित दक्ष नेतृत्व हे गुण घडविण्यामध्ये त्यांची मोलाची भूमिका होती. अशा या शूरवीर महाराष्ट्राच्या स्वराज्य प्रेरिका राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ यांना जयंतीनिमित्ताने मी मानाचा मुजरा करतो. धन्यवाद. जय जिजाऊ, जय रमाई, जय सावित्रीमाई.